त्या नगरीमध्ये आपल्याला मराठा सेवक भेटलेले आहेत. प्रथम साहेब, आपली ओळख सांगा व आज सातारच्या बैठकीमध्ये जी फलटणला झाली त्याच्यामध्ये काय काय तयारी दिसली व सातारकरांचा तुम्हाला उत्साह कसा वाटला?
माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचे कट्टर समर्थक मी श्री रणजितसिंह शिवाजीराव कदम पाटील, मुक्काम पोस्ट खंडाळी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मी आज फलटण या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलांची मीटिंग होती, त्या मीटिंगमध्ये आलो. फल सातारा जिल्ह्याच्या सर्व सातारा जिल्ह्याच्या ताकदीनं मनोजदादा जरांगे पाटलांच्या मीटिंगला आलता आणि येणाऱ्या एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईचं नियोजन झालेलं आहे आणि सातारा जिल्ह्यातून भरपूर लोक घराघरी एक मोटरसायकल गाडी, चारचाकी आम्ही मुंबईला निघणार असा निर्णय झालेला आहे.
उर्वरित आज जे या मिटिंगला आले नव्हते त्यांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
सर्व मराठा बंधू भगिनींना माझं कळकळीची विनंती आहे, अपंग भावाची हा प्रश्न लेकराबाळांचा आहे, आरक्षणाचा आहे. माझी विनंती आहे, आपण घरी बसू नका. माननीय मनोजदादा जरांगे पाटील आमरण उपोषण करतात, स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाहीत. आपल्यासाठी तो मराय मरायला लागलेला आहे, त्या करतोय माणूस. त्या मनोजदादा जरांगे पाटलाचं जे हाल चालतात आमरण उपोषणामध्ये, त्याचा विचार करून आपण एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या मराठा आंदोलनासाठी मुंबईला सगळ्यांनी यावं, ही माझी या अपंग भावाची कळकळीची मागणी आहे. सर्व महाराष्ट्रातील युवा शक्तींना, बंधू भगिनींना माझी कळकळीची विनंती आहे. भावानो, हो लढ लढा जे आहे शेवटचा आहे, या लढ्यामध्ये ताकदीनं मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीर उभा राहावं, एवढं माझं बोलणं आहे.
ओके, धन्यवाद.